मस्त असं आपलं बेसन भाकरी तयार झालेली आहे. सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पहा कशी बनवली ते. पाहू शकता कशी मस्त असं भाकरीला पापूड आलेला आहे. एकदम पूर्ण भाकरी ओपन झालेली आहे आपली. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बेसन आणि बाजरीची भाकरी, म्हणजेच बेसन भाकरीचा बेत. सगळ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि बेसन बनवण्याची एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं कढीपत्त्याची 2 पानं घेतलेली आहेत, पाहू शकता. आणि व्हिडिओ हां, आणि इथं कोथिंबीर, हिरवी मिरची आणि 2 कांदे कट करून घेतलेत. सोबतच इथं बेसन घेतलंय आणि इथं आलं लसूण टेचून घेतलंय ह्या वरुट्याने, ह्यातच टेचलंय म्हणजे ते टेचून घेतले छान असं. आणि ह्यात जिरं मोहरी वगैरे मीठ आपल्याला आहेच. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल आपलं टाकून झालंय, तेल गरम झालंय का पाहूया. हा, तेल आपलं तापलेलं आहे. थोडंसं आपण त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरं टाकून घेऊया. हे पहा, जिरं मोहरं टाकलंय. त्यातच आता मी ही लसणाची जी पेस्ट आहे ही पण टाकून घेते छान परतण्यासाठी. सगळी हाताने आधी काढून घेते. लसणाची पेस्ट आपली ही म्हणजे आलं लसणाची पेस्ट छान परतवून घ्यायची. आणि मी हे जास्त बारीक नाही केलं, तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकता, पण ती टेस्ट नाही येणार बेसनाला. ही जी आपण आबडधोबड टेचून टाकलंय ना, ह्याची टेस्ट खूप छान येते. आता ह्यातच आपण कढीपत्ता पण टाकून घेऊया. छान असं तडतडायला. आणि सोबतच त्यात हिरवी मिरची पण टाकूया परतण्यासाठी. आणि हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं तेलावर. आणि मिरची पटकन परतण्याने तिला तिखटपणा कमी होण्यासाठी थोडंसं याच्यात मीठ टाकून घेते मी मिरचीमध्ये. हे पाहू शकता कसं झालंय. आणि असं जर बेसन बनवलं ना तर खूप छान आणि टेस्टी लागतं खायला. अगदी तुम्ही विकत जे खाता थोडंसं ठसकतंय, म्हणजे आपण कसं पुरंदर किल्ला वगैरे गेलं की तिकडं कसं पायथ्याला बेसन वगैरे देतात, बेसन भाकरी, तशी टेस्ट येते घरच्या घरी बेसनाची आणि खूप छान लागतं. आणि बनवण्याची पद्धत पण एकदम सोपी आहे, अगदी सहज तुम्ही बनवू शकता. तर ह्यातच आपल्याला हा कांदा पण परतायचा आहे, पाहू शकता. हा कांदा पण ह्यातच परतायचा आणि थोडासा गोल्डन होईपर्यंत परतायचा. आता मी हा थोडा कांदा वगैरे परतून घेते. इथे पाहू शकता आता हे छान आपलं परतवून झालंय. ह्याच्यामध्ये मी थोडंसं हिंग टाकून घेते. अरे बापरे, 1 चमचाभर हिंग टाकले ह्याच्यात. ह्यातच आपल्याला थोडीशी हळद पण टाकायची बेसनसाठी आणि चवीनुसार मीठ. पाहू शकता चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे आपल्याला. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. आणि ह्यातच थोडी कोथिंबीर पण टाकून घेऊया आपण, ती पण मिक्स करायची.
आणि हे जे बेसन पीठ आहे हे आपण कालवून घेतलंय पाण्यामध्ये, पाहू शकता. पण हे आपल्याला लगेच नाही टाकायचं. मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं ते. असं बनवल्यानंतर एक बेसनाची टेस्ट खूप छान लागते. आता हे जे पाणी आहे हे याच्यात मी टाकून घेते आणि या पाण्याला उकळी काढायची आपल्याला. पण तुम्हाला बेसन किती बनवायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. मला बेसन जास्त बनवायचं त्यामुळे मी इथं पाणी पण जास्त टाकलंय. एवढ्या पाण्यामध्ये हे एवढं बेसन जाणार आहे, पाहू शकता. घट्ट बनवायचं पातळ बनवायचं ते पूर्णतः तुमच्यावरती आहे. आणि आता हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचंय, म्हणजे उकळी फुटून द्यायची ह्याला. आपले हे छान पाण्याला उकळी फुटलेली आहे, पाहू शकता. आणि हे उकळी फुटल्यानंतर ना आपण ह्याच्यामध्ये जे बेसन पीठ कालवलंय हे सोडायचं आपल्याला थोडं थोडं करून आणि हे हलवत राहायचं एका हाताने, पाहू शकता. आणि हे असं हलवल्यामुळं आपलं बेसन लगेच तयार झालेलं आहे. कसं झालंय पाहू शकता. आणि आता ह्याला थोडंसं आपल्याला शिजवून द्यायचंय बारीक गॅसवरती ह्या बेसनाला, आणि मग खूप छान टेस्ट येते ह्या बेसनाला. ह्यात थोडंसं पाणी टाकून घेते मी. पण इथं गॅसवरती इकडच्या तवा ठेवलेला आहे भाकरी बनवण्यासाठी आणि बेसन आपलं त्या तिकडच्या गॅसवर ठेवलंय. आणि मी आता इथं भाकरी करणार आहे, बाजरीची भाकरी करून दाखवणार आहे तुम्हाला. आणि मस्त असा आपला बाजरीच्या भाकरीचा आणि बेसनाचा बेत आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वांनी प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. इथे पाहू शकता एक भाकरीचं पीठ घेतलंय आपण आणि ह्या पिठामध्ये काय काय जण मीठ टाकतात, मीठ टाकल्यामुळे म्हणे चव येते बाजरीच्या भाकरीला, पण असं काय नाही, आम्ही नाही टाकत कधी मीठ, कधीतरी टाकावं असं वाटलं तर टाकतो, पण नेहमीच टाकतो असं काय नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जरूर टाका. आता मी तुम्हाला भाकरी कशी करायची ते करून दाखवते आणि हाताने परातीतच थापून दाखवणार आहे मी. जर तुम्ही नवीन असाल, म्हणजे पहिल्यांदाच करत असाल किंवा तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही ही भाकरी पोळपाटा वगैरे पण थापू शकता किंवा वट्यावर जर तुम्ही करत असाल तर वट्यावर पण करू शकता, पण वट्यावर मी नाही करत. त्यामुळे हे पहा, हे पीठ कसं मळायचं ते पीठ मळण्याची पद्धत पहा. ही जे पीठ आहे हे छान मळून घ्यायचं, म्हणजे भाकरीला छान पापुडा येतो. आणि हे जे आहे ह्याने आपल्याला पीठ असं हे करायचं, मळून घ्यायचं म्हणजे छान. आणि पाहू शकता परात एकदम स्वच्छ करायची आपल्याला पीठ मळताना, म्हणजे समजायचं पीठ व्यवस्थित मळलेलं आहे. परातीला जरा पण हे नाही राहिलं पाहिजे, पिठी राहिली नाही पाहिजे, एकदम धुतल्यासारखी परात करायची. त्यासाठी मी आता एक 4-5 भाकरी करणार आहे, तर तुम्हाला मी 1-2 भाकरी दाखवते कशा करायच्या ते, कशा भाजायच्या ते पण मी तुम्हाला दाखवते. जरूर पूर्ण व्हिडिओ पहा. आणि आपलं बेसन भाकरी होईपर्यंत आपलं बेसन पण तयार होतंय. इथं पाहू शकता बेसन पण आपलं बारीक गॅसवर ठेवलेलं आहे आणि किती छान घट्ट झाले.
थोडंसं ठसकतंय कारण याची फोडणी जरा ठसकली होती, ते अजून पण ठसकतंय थोडंसं. आता हे बेसन होईपर्यंत आपली इकडं भाकरी होणार आहे. पाहू शकता हा गोळा झालेला आहे आपला. आणि परात पहा कशी झाली एकदम स्वच्छ. हात पण आपला एकदम स्वच्छ करून घ्यायचा, म्हणजे पूर्ण उंड्याला लावून, म्हणजे बिलकुल पीठ वायाला जात नाही. हे पाहू शकता हा गोळा आहे. तुम्ही छोट्या भाकरी करत असाल तर ह्या गोळ्याच्या तुमच्या 2 भाकरी होतील, पण मी मोठी भाकरी बनवते, म्हणजे आमच्याकडे मोठ्याच असतात, त्यामुळे मी ह्याची एकच भाकरी बनवणार आहे. आणि कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडं मोठ्या भाकरी करता का छोट्या करता, ते पण तुम्ही सांगा मला. हे पहा दोन्ही साईडनी थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि अशी भाकरी फिरवून घ्यायची आपल्याला. हे पहा कसं झालंय. आणि ही बाजू आपल्याला अशी टाकायची भाकरी थापण्यासाठी. आता हे थोडंसं पीठ टाकून घेतली खाली आणि आता वरती थोडीशी ह्याच्यावर टाकायची आणि थापायची. आणि थापताना पहा हे जे आहे हे इथं थापतोय मधी आणि बोटांनी इकडं कडाला थापायची. आणि तुम्ही दोन हाताने थापत असाल तर दोन हाताने पण थापू शकता किंवा एक हाताने पण. दोन हाताने जर थापली तर ह्या दिशेला थापती, पण ही परात फिरती, ती पायात धरून थापावी लागते दोन हाताने, त्यामुळे मी परातीत थापते, त्यामुळे एकाच हाताने थापते या, पाहू शकता. आणि जितकी पाहिजे तितकी पातळ भाकरी तयार करता येते आपल्याला. आता माझी ही परात आहे, परात जर लहान साईज आहे तर मला मोठी भाकरी करायची, तर ही भाकरी वर परातीवर चढते अशी, आणि अशी चढून मग हिला थापायची आपल्याला. आणि कडाने अगोदर थापायची आणि पूर्ण कडाने थापून झाल्यावर मग मध्ये थापायची अशी, म्हणजे पूर्ण भाकरी एकदम पातळ होते. थोडीशी जर अशी चिरटली तर लगेच चिटकून घ्यायची चालू चालूतच. हे पहा, सर्दी पण झाली मला, काय खरं नाही. सर्दी झाली नाही मला, ते ठसका लागल्यामुळं थोडीशी हे झाले सर्दी आल्या. हे पाहू शकता मस्त अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. तवा पण आपला छान तापलेला आहे. आता ही भाकरी कशी उचलायची ते मी तुम्हाला दाखवते, कारण ही भाकरी मोठी आहे, त्यामुळे मोठी भाकरी कशी उचलायची, अशी उचलायची, अशी टाकायची. आणि जर तुमची भाकरी बारीक असेल तर तुम्ही डायरेक्ट अशी पण टाकू शकता, पण मी ही मोठी आहे त्यामुळे अशी सोडणार. पाहू शकता. आणि थोडंसं चिरटलं लगेच चिकटून घ्यायचं. आता ही भाकरी आपण ह्याच्यात सोडून घेतली आणि ह्याला पाणी लावून घ्यायचंय. तोपर्यंत मी थोडंसं पीठ अजून घेते भाकरीसाठी, एका भाकरीचं. हे पाहू शकता. आणि आपण त्याला लगेच पाणी लावून घेऊया भाकरीला वरतून. हे असं पाणी लावून घ्यायचं. आणि बाजरीची भाकऱ्या खायला खूप छान लागतात, पण कसं नेहमी नेहमी कोण खात नाही एवढं. थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खाल्ली जाते, पाहू शकता, आणि खूप छान लागते. आणि बाजरीची भाकरी खाण्याची स्पेशल गोष्टी बेसन, परत भाज्या म्हणजे हरभऱ्याची भाजी, मेथीची भाजी, ज्या काही भाज्या आहेत अशा, किंवा आळूचं गरगटी भाजी खूप छान लागतात त्या खाण्यासाठी. त्यामुळं बाजरीच्या भाकरीसोबत छान लागतात. किंवा तुम्ही बाजरी नसेल खात तर तुम्ही ज्वारी पण खाऊ शकता. हे पाहू शकता. आता आपण हिला पलटी करून घेऊया. हे अशा पद्धतीत ही भाकरी आपण पलटी केली. जर कडेला पडली तर अशी सरकून घ्यायची मध्ये. कशी झाली पाहू शकता, कशी वाटते. आता आपल्या दुसऱ्या भाकरीचं पण पीठ मळून झालेलं आहे, पाहू शकता. आणि सोबतच ही पण भाकरी आपली भाजती तव्यामध्ये. ही भाजेपर्यंत आपली दुसरी थापून होणार आहे. हे पहा, मस्त अशी भाजलेली आहे. पण आपण ही तोपर्यंत आधी थापून घेऊया, म्हणजे ही छान खालून पण भाजली जाईल. आणि ही पण मी तोपर्यंत थापून घेते अगोदर. आणि तुम्हाला मी दाखवते दोन भाकरी दोन प्रकारमध्ये दाखवते. एक भाकरी तव्यात कशी भाजायची ती दाखवते आणि एक भाकरी गॅसवर कशी भाजायची ती पण दाखवते. हे पाहू शकता, थोडंसं या भाकरीला मी हे करून घेते खाली थापण्यासाठी. पण ती भाकरी आपली भाजलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला ती आधी भाजून दाखवते. हे पहा, ही जी भाकरी आहे ही मी तुम्हाला गॅसवर भाजून दाखवणार आहे, त्यामुळे मी तवा साईडला ठेवते. हे पहा, भाकरी कशी छान भाजली. आता ही गॅसवरती आपल्याला अशी भाजायची भाकरी. पण कसं जर नवीन असताल तर तुम्हाला गॅसवरती भाजायला नाही जमणार, तर तुम्ही तव्यात पण कशी भाजायची ते मी तुम्हाला दुसरी भाकरी दाखवणार, तव्यात कशी भाजायची ते. आणि छान कडक भाजली ना मस्त लागते, अगदी चुलीवरच्या भाकरीसारखीच. चुलीवरच्या भाकरी कशा कुरकुरीत लागतात तशीच ही पण लागते. थोडीशी गॅसवरती अशी भाजली की, आणि तव्यात भाजल्यावरती पण छान कडक होते. ती कशी होते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हे पाहू शकता हे कशी आहे ती. हे पाहू शकता कशी भाकरी भाजली. थोडीशी इकडनं राहिली तर आपण इकडनं पण भाजूया. आणि खूप छान भाजली जाते आणि बाजरीच्या भाकरीचा वास पण एवढा भारी येतोय ना. हे पहा कशी झाली ही भाकरी, एकदम बेस्ट. आता ही भाकरी बनवून झाली. आता आपण दुसरी भाकरी बनवणार आहोत. ही आपली दुसरी पण भाकरी थापून झालेली आहे. आता मी ही भाकरी तुम्हाला तव्यातच कशी भाजायची ते दाखवणार आहे. पाहू शकता, आता ही भाकरी पण आपण ह्याच्यामध्ये अशी टाकून घेतली. ही भाकरी आपली आधी आपण गॅसवरती भाजलेली आहे आणि ही भाकरी मी तुम्हाला तव्यावर भाजून दाखवणार आहे. हिला पण पाणी लावून घेते मी. आणि सोबतच आपलं बेसन पण आता तयार झालेलं आहे, इथे पाहू शकता छान असं. ह्या भाकरीला पाणी लावून घेते मी. बाजरीची भाकरी टेस्टी अशी. गावाकडे मी लहानपणी खूप खायचे, पण आता ज्वारीचीच खातो आम्ही पण. पण आता ही जी आपले पीठ आहे थंडीमध्ये थोडंसं खातात बाजरीची भाकरी, त्यामुळे हे पहा. आणि हे पलटी करण्यासाठी पण हे जे पाणी आहे थोडंसं सुकू द्यायचं, म्हणजे सुकलं ना की पटकन पलटी होतं. आणि हे जे उन्हातलं आहे ह्या पाण्यामध्ये बुडवायचं पलटी करण्याआधी, हे असं, म्हणजे मग चिटकत नाही. हे पहा, आता मी हे पाण्यामध्ये बुडवलं आणि कडनी ह्या भाकरीच्या ज्या कडा आहेत हे अशा सोडवून घ्यायच्या. थोडंसं जर काय झालं तर ते नंतर आपण चिटकवायचं. पाहू शकता, आता मी अशी ही केली, मध्ये घेते. कडला जर पडली तर मध्ये घ्यायची, थोडीफार कुठं चिरटली तर चिटकून घ्यायची. हे आपल्याच हातात आहे सगळं. हे पाहू शकता, आता ही भाकरी भाजून घ्यायची आपल्याला.
हे पहा, आता हे जे पातेल्यात पाण्यात आपण हे उन्हातलं बुडून घ्यायचं आणि त्या कडा सोडून घ्यायच्या आणि ही भाकरी बघायची खालून भाजली का. ही भाकरी छान भाजलेली आहे. आता ही भाकरी जी आहे ही आपण गॅसवरती न भाजता तव्यातच भाजणार आहोत. त्यासाठी तव्यामध्ये अशी सोडून द्यायची. तव्यात सोडल्यानंतर ना ही भाकरी तव्यातच भाजायची आपल्याला. पाहू शकता ह्या भाकरीला मी काहीही केलेलं नाही, ही भाकरी मनाने तव्यात फुगत आहे. हे पहा कशी झाली ती, छान अशी तव्यातच फुगते आणि तव्यातच भाजते. आणि हिला जर आपल्याला थोडीशी कडक करायची असेल तर थोडं 1-2 मिनिटं तव्यातच ठेवायची, म्हणजे छान कडक होते बेसन भाकरी खाण्यासाठी. आणि जर तुम्हाला कडक नको हवी असेल तर तुम्ही अशी हिला लगेच काढू शकता. हे पहा, पण मला थोडीशी कडक हवी आहे त्यामुळे मी थोडीशी जास्त वेळ ठेवते तव्यामध्ये. छान अशी आपली भाकरी भाजलेली आहे, पाहू शकता. तुम्हाला जर वाटलं यात अशी पलटी टाकायची, आणि तुम्हाला जर वाटलं की इकडनं थोडीशी कच्ची आहे भाकरी, ही तर थोडीशी कच्ची आहे, मग ही जर कच्ची आहे वाटली तर ही भाकरी अशी करायची आणि अशी मध्यभागी घ्यायची आणि अशी भाजून घ्यायची. मी एकदम सविस्तर सांगत आहे तुम्हाला. अशी मध्ये कडकडने थोडे थोडे अशी भाजून घ्यायची आपल्याला इथं अशी फिरवून, म्हणजे छान भाजते. पाहू शकता कशी भाजली. आणि हिला पण छान पापुडा आलेला आहे, एकदम भारी फुगली म्हणजे पापुडा आलेला आहे. ही पण भाकरी आपली तयार झाली, पाहू शकता. ह्या आपल्या दोन भाकरी आहेत. ही भाकरी आपण गॅसवरती भाजलेली आहे आणि ही भाकरी आपण तव्यावरती भाजलेली आहे. तर हिला पण छान पापुडा आलेला आहे, पाहू शकता. पण ही आता गरम आहे त्यामुळे मी तुम्हाला आता लगेच खोलून नाही दाखवू शकत. पाहू शकता. आता मी ह्या दुसऱ्या भाकरी करून घेते. पण आता हे काय तुम्हाला दाखवण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी मी तुम्हाला दोन प्रकार भाकरीचे दाखवलेले आहेत. अजून पण वेगळे प्रकार आहेत. तुम्ही भाकरी पोळपाटावर लाटून पण बनवू शकता. ती पण मी व्हिडिओ ह्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही जरूर बघा तो. आणि हे पाहू शकता, हे जे आपलं बेसन आहे हे बेसन आपलं तयार झालेलं आहे. म्हणजे बेसन भाकरी खाण्यासाठी आपलं हे रेडी आहे. पण माझ्या अजून दोन भाकरी तयार नाहीत, त्यामुळं बेसन तोपर्यंत मी गॅसवरती होऊन देणार आहे, बारीक गॅसवरती.
इथे पहा, 4 भाकरी मी करून घेतलेल्या आहेत आणि आमच्या इथं 4 व्यक्ती आहेत, 4 भाकरी बास होतात.
मस्त असं गावरान टाईपचं बेसन ताटात घेतलेलं आहे, भाकरी आणि कांदा एकदम भारी. असंच घेतात, इलायतीमध्ये डिशमध्ये घेतात, पण असंच ताटामध्ये घ्यायचा आणि मस्त याचा स्वाद घ्यायचा. सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांचे खूप खूप धन्यवाद.